एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
महादेवी हत्तीन परत मिळवण्यासाठी रविवारी कोल्हापूर जिल्ह्यातील जनता रस्त्यावर उतरली. पहाटे पाच वाजल्यापासून नांदणी येथून निघालेली पदयात्रा कोल्हापूर शहराच्या दारात आली आहे. दिवसभरात पंचेचाळीस किलोमीटर चालत ही पदयात्रा कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकली. पदयात्रा पुढे येईल तशी गर्दी वाढताना पाहायला मिळाली आहे. यात हजारो सर्वधर्मीय नागरिक सहभागी झाले होते. मूकमोर्चा अत्यंत शांततेत आणि शिस्तप्रिय होत असताना पाहायला मिळाला. पदयात्रा मार्गावरून नागरिकांकडून पाणी, जेवण, नाश्ता या सर्व प्रकारची सोय करण्यात आली. तर वाहतुकीला कोणताही अडथळा होणार नाही याचीही काळजी घेतली. पदयात्रेदरम्यान रिलायन्स उद्योग समूहाच्या जिओ पेट्रोल पंपाला छावणीचे स्वरूप दिल्याचे पाहायला मिळालं. आमची माधुरी परत करा या मागणीसाठी हजारो गावकरी आणि कार्यकर्ते एकत्र आले असून या आंदोलनाला नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांचा प्रचंड फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.